घरात कोणी आहे का सचिनजी राम, राम साहेब बसा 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 कस काय येणं गेले कस काय म्हणजे ते तुम्ही शिक्षणासाठी जे कर्ज आहे त्याची नोटिश आहे शेवटची शे। तिसरी नोटिस आहे आता तुमची मुलगी पण नोकरीला लागलेली तुम्ही अजून एकही हप्ता भरलेला नाही तुम्ही जे ना लोन आहे त्याच्यासाठी तुमची जर जमीन ठेवली शेजाऱ्याची जमीन जी तारण ठेवली त्याच्यावर जप्ती येऊन जाईन त्यामुळे तुम्ही ते लोन भरून साहेब काय टाकाय तुम्हाला सांगू का मी कर्ज काढलं होतं पोरीच्या शिक्षणासाठी म्हणलं पोरगी चांगली शिकन आणि पैसे फेडून टाकेन पण झालं काय तिचं शिक्षण पूर्ण झालं नोकरीला लागली आणि तिचं लग्न झालं लग्न केलं तर मग काय प्रॉब्लेम आहे तिला चांगला पगार पाणी असलं तिला हप्त्याने भरायचं ना आणि तिचे घरचे भरतील हप्ता चालतंय साहेब मी तिला आठवण करून देतो कसं असतं तुम्हाला शिक्षणाचा हो का सेटलमेंट होईल पण तुमचं सिव्हिल रेकॉर्ड एकदम डाऊन होऊन जाईल त्याच्यापेक्षा तुम्ही ती भरून टाका तुम्हाला इथून पुढे भविष्यात कसलंच लोन भेटणार नाही सेटलमेंट मध्ये तसलं कमी जास्त नाही व्हायचं तुमचं लोन पाच लाख आहे लै लई तुम्हाला सांगतो त्याचा भरून आता झालंय त्यांना आठ लाख रुपये सेटलमेंट मध्ये होईल चार लाखापर्यंत आम्ही सगळं चौकशी करून सगळं सांगितलं तुम्हाला तर तुम्हाला काय करायचे आठ लाख भरायचे असेल तर ते हप्ते पाडून घ्या तुम्ही सगळे काय असेल ते तुम्ही मुलीला जाऊन सांगा तसं नाही साहेब तुम्ही काळजी करू नका मी आजच जातो आणि पोरीला समजून सांगतो म्हणते एवढं आणि तुमच्याकडे असं वाट परिस्थिती तुम्ही भरणार कुठून तुमचं काय व्यवसाय काय व्यवसाय काय जसाहेब साहेब आपली मजुरी करतोय आणि पोरगी हुशार होती बरं का पण शिक्षणात थोडंफार कर्ज पाणी करून अर्धा एकर जमीन होती ती तवा ऐकली आता अर्धाच एकर राहिली आम्हाला तिची ती काही ऐकता ना म्हणून थोडं आमच्या जोडीदाराकडनं उसनं पासणं घेतलं त्याच्या जमिनीवर थोडं कर्ज काढून दे म्हणलं आणि थोडं ह्या जमिनीवर आता कर्ज काढलं आणि तिचं शिक्षण पूर्ण केलं मग त्यांनी आता एवढं शिक्षण करून दिलं एवढं हुशार होते मग ते नोकरीला लागले ला म्हणलं त्यांनी भरायचं काम आहे आणि आता तिला पगार पण चांगला असेल त्याच्यातून जरी तिने भरलं तरी म्हणून त्यांची जबाबदारी लग्न करताना बोली करायची असते ना तुम्ही ज्यावेळेस सांगायचं तिचं भराय पाहिजे तिने अव आता लग्नाची गडबडन एवढा आमच्या काय लक्षात राहते हो आम्हाला ह्याच्यातच आनंद पोरी नोकरी लागली आणि लग्न झाले तुम्हाला रस्त्यावर आले तर काय होणार ना, ना। उपयोग काय त्याचा एक काम करा सर सर हे बघा ही नोटीस आहे ही नोटीस तिला दाखवा आणि तुम्ही काय असेल ती रिचिट तिच्याशी बोलून ना हप्ते भरायला चालू करा आमचं बँकेचं एवढं सांगणार आहे पुढचं तुम्ही नाही तर तुमच्या याला सगळ्याला जबाबदारी नाही चालते साहेब घेतो बोलून मी तिच्याशी चालेल मॅडम होय साहेब से हो थी तुमी थी? तुमी ते सेटलमेंटच काय म्हणले होते तुम्ही ती तुम्ही हप्ता पडून घ्या सेटलमेंट एक तर चार लाखापर्यंत वरती तुमचं नऊ लाख पर्यंत पाच च नऊ झालेलं आहे कारण ती इतके वर्ष चार पाच वर्ष ती शिक्षण झाले एक काम करू तुम्ही ते पुरीलाच बँकेत घेऊन येतो एकदा तुम्ही सांगा समजून मग तिला चालेल चालेल मग आम्ही मी बी आजच जातो तिच्याकडे काही दाखवून त्यांना मला हे काय असलं दमच निघत नाही मी सांगतो तिला मला काळजी लागून राहिली थोडा अर्ध एकर वावर ते जायचं जे आहे त्याच्या वारी दिवसात आले आलो जरा काम होते? बर चला घरात पाणी बिनी घे ना काहीतरी घरातले गरम होते आता उन्हात ना आलोय ये घेत बाजू बसू ये बरं बरं चला मी पाणी घेऊन येते मग लय दिवसातून येणं झालं अग पुरीची गाठ घ्यावं म्हणलं अ तुम्हाला तर आता लागल्यानंतर बापाची ध्यानच होत नाही तसं काही नाही आता सध्या कामच चालू आहे आणि ऑफिसला पण नाही जात मी आता घरीच करते सगळं घर बसल्याच काम वर्क फ्रॉम होम असते म्हणजे सगळं काय जे आपण ऑफिस मध्ये करतो ना तेच घरी हे बर मग आयला आम्हाला वावरात नाही तसं करता यायचं नाही का वावरात जायलाच लागते तिथं कायचं वर्क फ्रॉम काय बरोबर आहे हो बर नोकरीच व्यवस्थित चाललंय तुझं हा एकदम चांगलं चाललंय मस्त काही नाही सध्या टेन्शन आणि पावण्याचं त्यांचं कामधंदा चालू आहे चांगला त्यांचं पण बँकेतच कामाला त्याच्यामुळे काही नाही <laughs> एकंदरीत बरं आहे सगळं हा सध्या तर बरं चालेल पण ना तुम्ही असं अचानक आले येताना तर फोन करतात मला या टायमिंगला तर नाही केला फोन बिन काहीच अगं कामच तसं निघलं तुझ्याकडे काय झालं तुला तर माहिती आहे आता आपल्या घरची परिस्थिती तर तुला माहिती आहे सगळी तुझ्यापासून काय आणि त्यात शिक्षणासाठी मी एवढं कर्ज घेतलं होतं बर कर्ज घेतलेलं राहू दे या जाणी पण ती जमीन सुद्धा गाण ठेऊन नाही का मी बँकेतन कर्ज घेतलं होतं तसलं ते शिक्षणाचं कर्ज अगं ते साहेब घरी आलता आज आणि म्हणलं त्याचा हप्ता भराय चालू करा नाही तर तुमच्या जमिनीवर जप्ती यायचं शक्यता मग काय आता तुला आता आहे तुवा बाप मजूर कुठे कुठून एवढं पैसे भरणार मी तेव्हा तूच भरती करतं ते कर्ज म्हणजे तुझ्या शिक्षणासाठी घेतलं होतं जेव्हा गरज होती तेव्हा मी माझे सगळं प्रयत्न केले पण आता थोडंफार बघ तू जमलं तर नाही तर एकदा आहे ना ते साहेब म्हणलं बँकेत घेऊन या आणि तसलं ते कमी जास्त करून देतो म्हणला काय असेल ते बरं ठीक आहे मग करते मी आणि भरते तुम्ही घेऊ हे बरं कधी आले काय नाही आत्ता चालू था आहे बरं चाललंय का पाहुणे बरं चाललंय काय नाही ती काय झालं माहिती का तुम्हाला पोरीनी एकदम काळजीच मिटवली बघा माझी झाल तास हिच्या शिक्षणासाठी का मी काढलं होतं कर्ज ते बी आमचा अर्धा एकर वावर आणि त्याच्यावर बी कर्ज होते ती मग मी काय म्हणलं हिला आता लागली चांगली नोकरी मला थोडी दागदुखच होती पण ही म्हणली ना काळजी करू मी फेडून टाकते सगळे कर्ज ते आता किती रुपये कर्ज होत कर्ज काय होतं बघा तुम्हाला सांगतो पाच एक लाख होत आणि ते याज बी सगळं धरून गेला असं सात आठ लाखापर्यंत आठ लाख हा ती काय आता आम्ही भरायचं का हा म्हणजे आता हिच्या शिक्षणासाठी घेतलं होतं म्हणलं नोकरी लागली की फेडन तबलं ती आम्ही कसं काय एवढं त्यांनी माझ्या शिक्षणासाठी काढले होते शिक्षणासाठी पण त्यांनी काढलं होतं ना तिथून मागची जबाबदारी त्यांची होती तुला सांभाळायची पण मग आता तसलं नाही जमणार इथं माझ्या शिक्षणापैकी त्यांनी पैसे एवढे घातले त्यांची जमीन गाण ठेवले त्यांनी अरे पण तुला सांगितलं कळते का नाही तस लाय जमणार नाही आपलं बघा आपले कटकट आणि त्यांचं कुठं पैसे भेटत बसायचं अव पण असं कस काय कटकट म्हणते तुम्ही आज मला जे पैसे भेटते ते यांच्यामुळेच मला भेटते यांच्यामुळेच मला नोकरी लागली आणि यांच्यामुळेच मी आज सावलीत बसून खाते हे बघा पाहू खरं सांगू का तुम्हाला आमची आई पद बी नव्हती तिला शिकवायची मजुऱ्या करून पोट भरतोय बायको ही लहान असतानाच गेलेली कस तरी घर चालवीत होतो आम्ही फक्त पोरगी अभ्यासात हुशार होती माझं एवढं स्वप्न होतं का तिला मोठी करावा पण मामा तुम्ही विचार करायला पाहत आम्ही कसं करायचं तुम्ही थोडा आमच्या जागी विचार करा आम्ही कसं करायचं नाही नाही ती काय जमणार नाही आमचं पण बरंच आणि पगार काय माझ्या खात्यात ते कट होऊन जातो आणि नाही जमणारच नाही तुम्हाला मी कसं काय नाही डायरेक्ट तुम्ही काय जमन म्हण आता जे झालं गेलं ते तिकडचे तिकडे सोडून द्यायचं ते तुमचं तुम्ही बघायचं इथून पुढं काय ते आमची जबाबदारी नाही बघ पुरी माझ्यामुळे उगं तुमच्याच भांडण नको काय आमचं तरी राहिलंय आता हा आज ना उद्या आमची लाकडं जायचे नदीला दिला तुम्ही तुमचं सुखाने नांदा आणि हे बघ गेला अर्धा एकर तर जाऊ दे मुर्दे मला ना मुलगा ना कोण वारस मला तरी काय करायचं ती जमीन ठेवून तुमच्यासाठी जीव तटत होता तुमच्यासाठी केलं हे बघा पाहुणं वेळेला किंमत असती वेळ निघून गेली असती ते पैसा उभा नसता केला एवढी गुणवान पोर आहे माझी पण तिचं शिक्षण व्हायला गेलं असत आम्ही कधी विचार नाही केला पुढं पाहिजे फक्त आपली वाडवाडलांची आठवण म्हणून म्हणलं राहून द्यावं जमीन काय नाही तर आपलं गुर बिर करता येते चार खायला पिला करता येते गुरांना तुझं तू बघ कसं करायचं ती खात्यातला काय पाया काढून देणार <laughs> नाही तुला कळलं का नाही चालते चालते ना तुम्ही नका टेन्शन घेऊन मी करते काहीतरी नाना, तस, तस ते बग, ना तुम्ही नका टेन्शन घेऊ मी देईन तुम्हाला आणि तसं तसं पण जॉब आहे मला बघते मी त्यांना ते रेडी झाले तर मग हे बघ ले काय बोलू नको काय माझं तरी त्याच्या वाचून ऐपत नाही म्हणून बोललो होतो खरंच मी अहो मी आहे ना तुम्ही कशाला काळजी करतात आणि आज जे काही माझं आहे ना ते तुमच्यामुळेच आहे तुम्ही जर त्या दिवशी जर मला जर पैसे दिले नसते माझं शिक्षण तुम्ही जर पूर्ण नसते केलं तर आज मी पण इथे नसते मी पण कुठंतरी उन्हान काम करत असते तुम्ही माझी काळजी घेतली तेव्हा आता तुम्ही टेन्शन नका देऊ मी तुमची काळजी घेईन तुझ्यासारखी पोरं असली मी कशाला काळजी करेन मी अजिबात काळजी करत नाही बघ फक्त आहे ना पाहुण्यांना दुखून नको देऊ तू त्यांना नीट आपलं समजून सांग त्यांचं नका तुम्ही टेन्शन आणि तुम्हाला सांग मी गेली होती जमीन आणि ते सगळं तुम्हालाच हे का नाही मग कर्ज बाजारी जमीन ठेवायची का सोडून टाकायची तुम्हीच ठरवा आता आपण सोडू लवकरच हा बरं चला जेवण करून घेऊ आता <laughs>